नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी Job update. आजचं Job update आहे नागपूर महानगरपालिका अंतर्गत जे आहे हंगामी मनुष्यबळ त्यांना भरती करायचे आहे. 2025-26साठी 6 महिने कालावधीसाठी त्यांना हे भरती करायचे आहे. यामध्ये पदाचं जे नाव आहे ते आहे डासोत्पत्ती स्थाने तपासनीस, ज्याला आपण breeding checkers म्हणतो. यामध्ये जे आहे 100 रिक्त जागांसाठी ही भरती करण्यात येणार आहे. यासाठीचे इच्छुक उमेदवारांनी जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहे. यासाठीचा पत्ता आहे, जे पदाचं जे नाव आहे ते आहे डासोत्पत्ती स्थाने तपासनीस, ज्याला आपण breeding checkers म्हणतो. पुरुष उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर जे आहे इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा जर बघितली तर किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्ष असलं पाहिजे. यासाठी अर्ज सादर करावयाची व कागदपत्र पडताळणीची जी तारीख आहे ती आहे 21 एप्रिल 2025 सकाळी 10 ते दुपारी 12 या दरम्यान जे आहे तुम्ही अर्ज सादर करायचे आहे. तसेच त्याच वेळेस तुमची जे काही कागदपत्राची पडताळणीसुद्धा केली जाईल. यासाठीचे शैक्षणिक पात्रता इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. या ठिकाणी जर समजा तुम्हाला जॉब मिळाला तर मित्रांनो, त्याचा जो अनुभव आहे तो आरोग्य कर्मचारी पुरुष या पदाच्या भरतीसाठी जो 90 दिवसाच्या कामकाजाचा अनुभव लागतो त्यामध्ये ग्राह्य धरला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर जे आहे तुम्ही जेव्हा जॉईनिंगला जाल तर त्यावेळेस जे आहे तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटरीद्वारे जे आहे हे सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना जे आहे महिन्यातून 25 दिवस काम करावं लागेल आणि त्यांना दररोज 450 रुपये रोजंदारीच्या हिशोबाने 25 गुणिला 450 रुपये असा एकूण 11,250 रुपये एवढं मानधन तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये तुम्हाला दररोज 250 घरांचा सर्वे करणे गरजेचं राहील आणि त्या सर्वेक्षण केल्याच्या वेळेस जे काही तुम्ही कीटकनाशक औषध फवाराल तर त्याचे तुम्ही कारवाई जे कराल त्याचा अहवाल जो आहे तो तुम्हाला पर्यवेक्षकाकडे सादर करणे गरजेचं राहील. यासोबत अर्जाचा जो नमुना आहे हा या जाहिरातीमध्ये त्यांनी जोडलेला आहे. येथे पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमचं नाव, पदाचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, वय, राष्ट्रीयत्व आणि इतर तपशील जो आहे तुम्हाला भरून त्यासोबत झेरॉक्स प्रती जे एज्युकेशन सर्टिफिकेट आहे त्याच्या तुम्ही जोडू शकता आणि येथे स्वाक्षरी करून नाव लिहून तुम्ही तो अर्ज सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, आरोग्य विभाग, सिव्हिल लाईन, महानगरपालिका नागपूर या ठिकाणी जो आहे तुम्हाला अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 6 महिने कालावधीसाठी हंगामी कर्मचारी म्हणून जे आहे इथे भरती केली जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. यासाठीची जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच इतर माहितीसाठी आपल्या चॅनलवरती इतरसुद्धा व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.